आणि जसं काही पॉसिबल होईल तसं करून सगळ्या टीमचं मनोबळ मी वाढवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे.
मला सांगायला आवडेल की आमच्याकडे खरे कबड्डी प्लेयर्सची टीम ही आमच्यासोबत आहे. म्हणजे जे आमच्या बाकीच्या ज्या टीम्स दाखवल्यात सगळ्या वेगळ्या वेगळ्या शहरातून आलेल्या, सो त्या खऱ्या टीम्स आहेत ज्या कबड्डी खेळतात.
क्या बात है, वा
अर्जुन अवॉर्डसारखे अवॉर्ड्स मिळवलेल्या महिला आज आम्ही इथे बोलवलेल्या आहेत.
क्या बात है, वा वा.
प्लेयर्स कबड्डीच्या ज्या मोठ्या प्लेयर्स आहेत.
प्लस मी पण खेळण्याचा ट्राय करते. So it's both ways.
बरोबर बरोबर. Zee Marathi वाहिनीवर एक मालिका खरंच खूप कमी वेळामध्ये प्रेक्षकांच्या मनामध्ये घर करत आहे. मालिकेचं नाव आहे Kamali आणि मालिका ज्या पद्धतीने सुरू झालेली त्याच पद्धतीने सुरू झाल्यानंतर मालिकेमध्ये खरंच खूप चांगले चांगले ट्विस्ट अँड टर्न सुद्धा येतात. Kamali मालिकेतील दोन विरोधी अपोनंट आज कबड्डीच्या पटांगणात उतरले आणि खरंच खूप सुंदर त्या दोघांमध्ये सामना रंगला आणि तेच सामना बघण्यासाठी आज आपण इकडे सगळे भेटलो आहोत. आणि त्याच निमित्ताने माझ्यासोबत एक कोच आणि शिष्याची जोडी आणि एक अपोजिट जोडी सुद्धा माझ्यासोबत आहे. तर मी सुरुवात आधी आपण कोच पासून करूया.
येस.
कबड्डीचा सामना रंगला, खरंच खूप चांगल्या पद्धतीने सामना रंगला आहे आणि ज्या पद्धतीने शिष्याला तू कोच केला आहेस तर शिष्या तशी खेळली आहे की काय, कसं काय सांगशील?
आता मी अजून माझ्या शिष्याचा खेळ आता बघणार आहे मी.
बरं,
आता मी जस्ट हॉस्पिटलमध्येच होतो, त्याच्यामुळे मला ट्रेनिंगला काही फार वेळ देता आलेला नाही.
बरोबर,
व्हिडिओ कॉलवरून,
पण व्हिडिओ कॉलवरून आणि जसं काही पॉसिबल होईल तसं करून सगळ्या टीमचं मनोबळ मी वाढवण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. त्यामुळे आता मॅच फायनल कशी होते ते आता मी बघीन आणि I am sure की Kamali नक्कीच चांगली खेळणार आहे आणि ती जिंकेल याची मला खात्री आहे.
नक्कीच. अच्छा, मग तुझ्या ज्या उजव्या बाजू डाव्या बाजूला जी अभिनेत्री उभी आहे, जी तुझी मैत्रीण सुद्धा आहे, तर ती सुद्धा जिंकली पाहिजे नाही जिंकली पाहिजे असं काही आहे मनामध्ये, काय कसं?
नाही का, आता कसं आहे, कोणीही जिंकलं तरी जिंकणार आहे आमचंच कॉलेज, त्याच्यामुळे
बरोबर बरोबर.
कारण दोन्ही टीम
दोन्ही टीम आमच्याच कॉलेजच्या आहेत.
हा,
त्याच्यामुळे तसं बघितलं तर कॉलेजच्या दृष्टीने कोणीही जिंकलं तरी चांगलीच गोष्ट आहे.
ट्रॉफी कॉलेजला येणारच आहे.
ट्रॉफी कॉलेजलाच येणार आहे.
येस,
पण त्यात सुद्धा कमळीकडे माझी बाजू जरा झुकती बाजू आहे, कारण एकतर मी त्यांच्या टीमचा कोच पण आहे आणि शिवाय
बरोबर. एक सॉफ्ट कॉर्नर सुद्धा आहे.
सॉफ्ट कॉर्नर एक आहे, त्याच्यामुळे तो मुद्दा आहे तसा.
येस, बरोबर, नक्कीच नक्कीच. Kamali, खरंच सामना खरंच खूप चांगल्यापणे रंगत आहे. मी बघितले सुद्धा काही सामने तुमच्या आणि आता अंतिम फेरीमध्ये आपण पोहोचलो आहे. तुमच्या दोन टीम अंतिम फेरीमध्ये पोहोचल्या आहेत. दोघांची खरंच खूप चांगली ठसल आम्हाला बघायला सुद्धा मिळते. काय सांगशील, किती एक्साइटमेंट आहे आणि किती भीती सुद्धा आहे शेवटच्या फायनल सामन्यासाठी?
खूप मजा येते खरं तर. सिरियलच्या निमित्ताने कबड्डी खेळायला मिळते हे खरंच खूपच खरंच खूप मजा येते. म्हणजे त्याचे रूल्स जाणून घेणं. ॲक्च्युली मला सांगायला आवडेल की आमच्याकडे खरे कबड्डी प्लेयर्सची टीम ही आमच्यासोबत आहे. म्हणजे जे आमच्या बाकीच्या ज्या टीम्स दाखवल्यात सगळ्या वेगळ्या वेगळ्या शहरातून आलेल्या, सो त्या खऱ्या टीम्स आहेत ज्या कबड्डी खेळतात.
क्या बात है, वा
सो त्यांना बघून आम्ही आल्या आल्या तर खूपच मी आणि केतकी सर अरे बापरे असं झालं होतं आमचं.
हा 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 हा
पण आम्ही त्यांच्याकडून हळूहळू शिकून थोडेसे असं वाटलं पाहिजे की नाही, आम्ही त्याचं काम कलाकार म्हणून आम्ही काम करतोच आहे, पण ते खरंच नॅचरली तितकं दिसलं पाहिजे, प्रेक्षकांना वाटलं पाहिजे की आम्हीही कबड्डी प्लेयर्स आहोत, चॅम्पियन्स आहोत.
बरोबर.
सो त्या निमित्ताने आम्हाला हे सगळं शिकता येत आहे. एक कबड्डीतला इंटरेस्ट वाढतोय. मी प्रो कबड्डी बघायचे, त्यामुळे मला तो इंटरेस्ट होताच. सो मजा येते सगळं करताना.
नक्कीच. मला हे सुद्धा तुम्हाला विचारायला आवडेल की आजच्या या सामन्याला विशेष उपस्थिती ज्यांची आहे त्या महिलांचं सुद्धा कबड्डी या क्षेत्रामध्ये खरंच खूप मोठं नाव आहे. मला तुमच्याकडूनच ऐकायला आवडेल की कोण कोण यावेळी विशेष उपस्थिती म्हणून आपला सामना बघायला आलेत, काय सांगाल?
या आमच्या आज आम्ही एक गोष्ट जितकं ऑथेंटिक करता येईल त्याचा तर आता मगाशी Kamali म्हणाली तसा प्रयत्न केला आहे. आणि आम्ही आज इथे विशेष उपस्थिती म्हणून अशा काही महिलांना सुद्धा इन्व्हाइट केलं आहे विशेष उपस्थिती म्हणून, की ज्यांनी आत्तापर्यंत कबड्डी या खेळाचं काय म्हणतात नाव मोठं केलेलं आहे आणि भरपूर सारे अवॉर्ड्स आहेत जे त्यांनी मिळवले आहेत.
नक्कीच नक्कीच.
अर्जुन अवॉर्डसारखे अवॉर्ड्स मिळवलेल्या महिला आज आम्ही इथे बोलवलेल्या आहेत.
क्या बात आहे, वा वा.
प्लेयर्स कबड्डीच्या ज्या मोठ्या प्लेयर्स आहेत ज्यांनी त्यांचं देशभरात नाव झालेलं आहे, इंटरनॅशनली नाव झालेलं आहे, असे सगळे प्लेयर्स इथे आलेले आहेत आज आमचं मनोबळ वाढवायला आणि एक आम्हाला बेस्ट लक द्यायला.
नक्कीच नक्कीच नक्कीच. केतकी, सामना आता पार पडणार आहे. कोच सर तर ऑलरेडी Kamaliला सपोर्ट करत आहेत, पण तो सुद्धा कमी नाही आहे कोणापेक्षा. जिंकायचं तर भाई जिंकायचंच आहे. किती एक्साइटमेंट आणि फायनल सामन्यासाठी किती तयारी आहे, काय सांगशील?
हो. माझी तर खूप म्हणजे खूप तयारी चालू आहे. समोरच्या टीमला त्रास देण्याची, त्यांना हरवण्याची.
बरोबर. कारस्थाना करायचे, कशा पद्धतीने आपण खेळून न खेळता सुद्धा आपण जिंकू शकतो त्या पद्धतीने. हो बरोबर.
हां, तर ते फार ट्राय चाललाय आणि त्याचबरोबर माझा गेम बेटर करण्याचा पण ट्राय चाललाय. मी टीमवर सतत असं हे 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 अशी ओरडते की करा करा करा, नीट करा. मी स्वतः पण खूप ट्राय करते आणि स्वतः बाकी काही गोष्टी करण्याचा पण खूप ट्राय करते.
Very good.
Cheating.
तर
चीटिंग कर, बेसिकली चिटिंग करण्याचा. येस, हा
चीटिंग प्लस मी पण खेळण्याचा ट्राय करते. So it's both ways.
बरोबर बरोबर
पण हां, म्हणजे मला काही करून जिंकायचं आहे ना, त्यामुळे मी चीट करणार नाही तर काही करणार, मला जिंकायचं आहे, that's my point.
बरोबर आहे. नक्कीच.
तर त्याच्यासाठी चाललंय माझं, तर खूपच चाललंय. 3 दिवसापासून इथे आम्ही आहोत, तिन्ही दिवस सकाळपासून संध्याकाळपासून असं चाललंच आहे माझं, काही ना काही काही ना काही ट्रायल टू विन.
मला तुम्हाला तिघांना पण विचारायला आवडेल, जसं तू बोललीस की जे आमच्यासोबत खेळतात किंवा जे आमची टीम आहे बाकीचे दोन्ही टीम, तर प्रोफेशनल कबड्डी प्लेयर्स आहेत खेळणारे. कॅमेरा बंद झाल्यानंतर कधी मनामध्ये विचार होतो की खेळूया का आपण सुद्धा त्यांच्यासोबत, म्हणजे प्रॉपर
हो.
हो, आम्ही
कबड्डीच्याच वे मध्ये, असं म्हणजे कलाकार वगैरे नाही, आम्हाला तुमच्यावर खेळायचं, तसं झालं कधी?
येस येस नाही, आम्ही खेळूया असं नाही, आम्ही त्यांच्याकडून शिकतोय.
अच्छा.
म्हणजे आम्ही त्यांच्याकडून जितकं म्हणजे जसं मी म्हणाले की जितकं आम्हाला नॅचरली ऑडियन्सला पण तितकं नॅचरली दिसायला हवं की आम्ही ॲक्च्युली आहोत प्लेयर्स. सो ते करायचा प्रयत्न करतोय आम्ही. जेव्हा कट होतोय तर आम्ही त्यांच्याकडून टिप्स घेतोय, त्यांच्या फुटवर्क बघतोय की जे दिसेल नॅचरली आम्ही पण खेळताना.
बरोबर.
सो हे सगळं सुरू आहे.
नक्कीच नक्कीच. केतकी?
हो, चालू आहे. कारण की मला कसं, मला कबड्डीबद्दल एवढं माहीत नाही आहे. म्हणजे शो आधी तर काही नव्हतं माहिती, आता मी माहिती करून घेते आहे. आणि मी स्पोर्ट्स पर्सन असल्याने मला काही एवढं नॉलेज नाही आहे, पण मी त्यांच्याकडनं खूप नॉलेज कलेक्ट करायचा ट्राय करते आहे. आणि माझं म्हणजे ॲक्शन होण्याच्या आधी किंवा मग माझं ॲक्च्युअल सीन होण्याच्या आधी पण मी ट्राय करते की त्यांच्यासोबत थोडंसं थोडं काय होईना खेळून असं ट्राय करू की मी स्वतःला कसं बेटर करता येईल.
बरोबर बरोबर बरोबर.
तर हो, ऑफ कॅमेरा पण आमचं खूप ट्रायल चालू आहे, जसं आम्हाला बेटर करता येईल तसं.
नक्की. नाही, मला तर काय वाटतं माहिती आहे का, जेव्हा आपण मालिकेमध्ये असे कोणते सिक्वेन्स घेतो ना तेव्हा कलाकारांना सुद्धा ते सिक्वेन्स कंप्लीट करायला हुरूप येतो, कारण का मग दिवाळीचा माहोल असेल, गणपती असेल वगैरे. मला तुम्हाला तिघांना विचारायला आवडेल, शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये स्पोर्ट्समध्ये वगैरे कधी पुढाकार घेतलेला का, की असं होतं की वा चला आपल्याला आता आपल्या कॉलेजला जिंकवायचं आहेच आहे? विजय?
नाही, मी कधी स्पोर्ट्सकडे माझा कधी कल नव्हता. माझा मोस्टली डान्स आणि नाटक आणि याकडेच कल होता, थिएटरकडेच.
थिएटरकडेच कल होता, येस.
त्यामुळे स्पोर्ट्स कधी असं खेळले नाही. पण मी बिल्डिंगमध्ये वगैरे खेळायचे, बॅडमिंटन खेळ म्हणजे प्रॉपर खेळायचे, मजा यायची तेव्हा.
बरोबर. हा हा. निखिल?
नाही, सेम माझं कधी स्कूल कॉलेजमध्ये स्पोर्ट्समध्ये माझी तेवढी इन्व्हॉल्वमेंट नव्हती. पण हां, सोसायटीमध्ये क्रिकेट खेळायचो तेवढंच.
बरोबर.
मी आणि स्पोर्ट्स म्हणजे 36चा आकडा, त्यामुळे मला ना इतकं काही नॉलेज ना काही हे.
अच्छा.
मी तर इव्हन रनिंग रेस पण नाही खेळलेली आहे स्कूलमध्ये. I have always bin म्हणजे डान्स, सिंगिंग, ते ॲक्टिव्हिटीज जे असतात, एंटरटेनमेंट, हां, त्याच्यात
बरोबर. सांस्कृतिक कार्यक्रम, सांस्कृतिक विभाग, येस.
तिघांनी म्हणून तर आम्ही करिअर केलं त्याचं.
हो, त्यामुळे माझं स्पोर्ट्समध्ये सोडून, उलट स्पोर्ट्समध्ये सोडून सगळ्यामध्ये लक्ष असायचं, पण स्पोर्ट्समध्ये कधीच नसायचं.
बरोबर, क्या बात आहे, नक्कीच.
हां, पण मला फक्त स्विमिंग स्पोर्ट्सपैकी येतं, कारण की एकदा मी एका ॲडसाठी रिजेक्ट झालेली, कारण मला स्विमिंग नव्हतं येत.
वा, क्या बात आहे.
तर मग मी एकदम मनावर घेतलं की असं कसं रिजेक्ट झाली, मला स्विमिंग कसं नाही, मी शिकून घेतलं. मग स्विमिंग आता खूप छान आहे, तर बाकी स्पोर्ट्स काहीच नाही.
मला असं काय वाटतं की केतकीचा हा जो स्वभाव आहे ना तो या आपल्या मालिकेसाठी परफेक्ट स्वभाव आहे. मला जिंकायचं म्हणजे जिंकायचं आहे, कारण का ना ते कळतं सुद्धा तुमच्या बॉन्डिंग मधून.
करेक्ट आहे.
ज्या पद्धतीने मी आपण अवॉर्डच्या नामांकनच्या सोहळ्याला सुद्धा भेटलो, जशी तू तिची खेचत होतीस तर ते ऑफ कॅमेरा सुद्धा असं सुरू असतं की काय सांगशील?
सतत सतत सुरू असतं. माझी तर सगळेच मजाक करत असतात.
खेचता तसं नाहीये, म्हणजे तर तिला चांगलं सांगते.
नाही, बट मजाक मे बी.
ज्या पद्धतीने तू बोलतेस ना, मी तर चांगलं सांगते ते हाय.
सांगते ना चांगलं की तुला मी.
हो, सांगते चांगलं, पण माझी खेचली पण खूप जाते and I am not complaining about it. मला तर आवडतं.
तिला मजा येते.
क्या बात. निखिलकडून असं काय होतं कधी?
अरे सगळ्यात जास्त
क्या बात आहे. निखिल, काय काय होतं सगळ्यात जास्त? आता ज्या पद्धतीने ते बोलले ना सगळ्यात जास्त, आता तू आता काहीतरी आहे, दोघे पण हसलात.
रिॲक्शन होता.
आता तू मला सांगच की मी काय जास्त.
मला माहित नाही. हे माझ्यासोबत तू किती वेळा प्रँक केले ते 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 चप्पलवालं, त्याच्यानंतर काही पण
हां, चप्पल.
ते काय, ते चप्पल बिप्पल असं काय.
असं ओरडायचं नाही, असं काय पण चिडवत असतो तो.
नाही नाही, तिची चप्पल मी उडवत असतो.
बरं, तर इंटरव्ह्यू आपल्या बाजूला राहिला आहे. आता इंटरनली गोष्टी, घरच्या गोष्टी आता सुरू झाल्या आहेत.
आता हे घरची भांडणं सुरू झाले, त्यामुळे आपण परत कबड्डीकडे येऊ.
हे हा ही घरची भांडणं सुरू झालेली आहेत. येस, आपण पुन्हा कबड्डीकडे येऊया. अंतिम फायनल आता आम्हाला बघायला मिळणार आहे. खरंच दोन्ही टीम तेवढ्याच तगड ताकदवर आहेत, जशी कमळीची आहे तशी तुझी सुद्धा आहे. आणि आम्हाला सुद्धा वाटतं की दोघींपैकी एक टीम जिंकणारच आहे, कारण का फर्स्ट आणि सेकंड प्राइज येत राहतात, पण हा जो पूर्ण खेळ रंगतो तो आमच्यासाठी खरंच खूप चांगला आहे, आम्हाला बघायला तेवढं आवडतं. तोपर्यंत धन्यवाद लेट्सअप गप्पा मारल्याबद्दल आणि फिंगर क्रॉस तुमच्या दोघींना ऑल the best, कोणती टीम जिंकेल.
Yes, thank you. Thank you.
आणि Sir, finally trophy तर आपल्याच कॉलेजला येणार आहे.
Thank you. आम्ही स्वतःच इतके एक्सायटेड आहोत, म्हणजे आम्हाला कोण जिंकेल कोण जिंकेल, आम्ही स्वतः एवढे एक्सायटेड आहे.
हो.
आम्हाला शूटच्या आधी माहिती नव्हतं ऍक्च्युली की कोण जिंकणार आहे.
आम्हाला आम्ही स्क्रिप्टमध्ये अच्छा, कोण जिंकणार आहे आम्हाला कळलं नंतर.
आम्ही लास्ट पेज खोल आधी, लास्ट पेज खोल, आज असं स्क्रिप्ट आल्यावर आधी असं झालं, आज लास्ट पेज खोल आधी कोण जिंकते.
अच्छा, क्या बात आहे.
त्यामुळे आम्हाला तेवढी एक्साइटमेंट आहे, तर तुम्हाला पण ती राहू द्या.
येस, मज्जा येणार आहे तुम्हाला खूप बघायला.
नक्कीच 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 नक्कीच. सो जेव्हा आपला शो पूर्णपणे टेलिकास्ट होईल, फायनल सामना जेव्हा बघू तेव्हा खरी रंगत येईल, तेव्हा आम्हाला कळेल की नेमकं कोण जिंकलंय. तोपर्यंत धन्यवाद लेट्सअप सोबत गप्पा मारल्याबद्दल. तुम्हाला दोघींना सर, तुम्हाला all the very best.
Thank you, thank you.
Thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळा आहे, त्यातून आहे, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.